साताऱ्याच्या कराडमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या प्रेयसीला प्रियकरा प्रियकरानं इमारतीवरून ढकलून दिलं. यामध्ये प्रेयसीचा जागीच मृत्यू झालाय. हरियाणाच्या सोनीपतमधील ध्रुव चिक्कार असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. दोघंही कराडमधील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिक्षण घेत होते.
मुलगा आणि मुलगी ज्यांची आधी दोन तीन वर्षापासून एकमेकांची ओळख होती, एकमेकांचे चांगले संबंध होते. शिक्षण घेत असताना यांच्या दोघांमध्ये संबंधांमध्ये काही वाद निर्माण झाले. शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला जिथे ते राहत होते त्या ठिकाणी त्या ठिकाणीवरून त्यांनी त्याला ढकलून दिला आणि ती पडल्यामुळे नंतर तिचा उपचार घेत असताना तिची मृत्यू झालेला आहे. तो जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे. त्याला किरकोळ जखमा आहे, त्या त्यांच्या अनुषंगाने त्या सध्या आम्ही उपचार करून घेतोय.